बरं का फिरल्या कशी उतरली शब्द काय बायको घरामध्ये सुंदर असते शेतात काम करणारी बाहेरच्या बाईच्या मागे लागतो माउलीला विचारलं असं काय होतं माऊली म्हणतात काय सांगतो जीवाच्या कशी उतरली नाडोबरांचे सातशे वर्षापूर्वीचे शब्द आहेत दासी की घरातला सगळा पैसा तिच्यावर जातो आणि घरातली पतिव्रता तशीच राहते का आवडली आवडलेला काही उत्तर नाही बरं का एखाद्याला बेसन आवडतो का आवडतो काय उत्तर आहे त्याच एखाद्याला ठेसा आवडतो लाडू द्या बर लाडू द्या अरे जेवण म्हटलं की संसानीत पाहिजे म्हणतात तिखट लागल्याशिवाय जेवण झालं नाही असं म्हणतात का जीवाच्या कशी उतरलेलं उत्तर नाही म्हणून नवरा चांगला असावा एक चूक आयुष्यभरच्या सुखावर पाणी फिरवत एक मुलगा जर चुकीचा निघाला दुर्योधनासारखा भारताचं साम्राज्य उद्ध्वस्त होत बर काही कारण नाही ना दुर्योधनाला भांडण करायचं त्यांना पाच गावं द्या नाही तर पाच जिल्हे द्या अख्ख्या भारताचा मालक आहे ना दुर्योधन अकरा आहे घरात सगळे प्रतिस्पर्धा जलसी तुमच्याकडे वीस एकर बागायचे बी नाही पण दुसरा दोन एकर मध्ये पिकवतो ना याची जलसी अरे वीस आहे तुझ्याकडे दोन एकर मध्ये कमवते हो दे कम हो ना नाही पण त्याच लय भारी येते कष्ट करतो <laughs> वीस एकर आहे बागायते तू कष्ट करतो नाही त्याला आलं नाही पाहिजे तिथं दुःख होत <laughs> याला जलशी मानतात मुलगा दुर्योधनासारखा नसावा आणि नवरा रावणासारखा नसावा कसा असलं पाहिजे संगती संत संगेत सर्व सर्व काळ अखंड प्रेमाचा अखंड भगवान बाबाचा चेहरा पार सदैव हसराय म्हणजे फोटो आहे ना बाबांचा हाय एका क्षणाला क्लिक केलंय त्यांनी पण भगवान बाबांनी वडाच्या वाडीचा सखराम नावाचा माणूस होता त्याला कुष्ठरोग झालेला होता बाबाने स्वतः तेल तयार केलं आणि त्याच्या अंगाला लावून सोडून त्याला जीवदान दिलं आणि सतत त्याला बरोबर ठेवायचे बाबा खराब एकच काम बाबाला हसत ठेवायचं नाही कळालं बाबाला हसव का टेन्शन किती एक गड सोडायचा दुसरा बांधायचा जो गड सोडलाय ना तिथं चाळीस वर्ष बाबा राहिले मी तुम्हाला आता परंपरा सांगितली लक्षात किती वर्ष राहिले चाळीस वर्ष गुरुचं घर सोडून नवीन जग निर्माण करायचं टेन्शन कमी तुम्ही लोक त्यावेळेस गरीब होता ती लोक श्रीमंत होते सत्ताधारी होते किती त्रास झाला असेल भगवान बाबाला आणि त्यात नवीन विश्वतारखायचा एवढ्या टेन्शन मध्ये माणूस काय होईल हसवणारी माणसं बरोबर असायची तुमच्याकडे येत असताना बाबांच्याकडे जागिर्या नावाचा पोरगा होता वेडसर तो, तो बाबा यायच्या अगोदर तो यायचा गावात आणि जेवढी लहान मुलं आहेत ना सगळं ते जाहिगिरीच्या मागे बाबाला विचार तुम्ही येणं का ठेवतात ते तेच खरं शहा नाही कसं काय म्हणे मी गावात गेलो तर लहान पोरं माझ्या भोवती जमा होतात मग तो जाहिगिरा ते पोरं घेऊन गल्लोगल्ली फिरत असतो पोरं खोलाच्या मागं येण्याच्या माग आणि शहाने बाबाजवळ बसले व्यवहार मानतात काय भाऊ <laughs> बाबाचा व्यवहार आणि बाबांनी एक तयार सांगितलं होतं काही चिंता करू नका तिसऱ्या पिढीमध्ये आपला गड मोठा होईल बाबा परिसरात कीर्तनात सांगायचे तर आज जो गड मोठा झाला तो नामदेव शास्त्री म्हणून आहे बरं का त्यांनी भगवान बाबानी भगवान बाबाचा शब्द खरा केला आज महाराष्ट्राचा मी पण कधी कधी आमच्या मित्रांना म्हणतो एक एक कोटी पन्नास लाख वर्गणी होतात हे भगवान बाबांच्या शब्दाला येणारं खरेपण आहे महाराष्ट्राचे मंदिर नाही हे आपल्या गडावर आहे आपला स्वाभिमाने वाढायचं <laughs> दाखवा बांधून <बादु। laughs> कम्पिटिशन करायचं <जे> तर दाखवा बांधून <laughs> बांधून <बादु। laughs> हा ना सगळं अहो ते मग इंजिनिअरला फोन आला ना एक कोटी इंजिनिअरची फी आहे आणि आर्किटेक्टची वीस लाख आहे आणि मग जाऊन ते मंदिर तयार दगड वेगळेच कॉन्ट्रॅक्टर वेगळाच आणि चुन्यात चालू आहे काम कशात चुन्या मशिदी आणल्यात चुना बाबांना चुना आवडायचा आणि जो चुना आपण तयार करतोय इंजिनिअरचं म्हणणे दीडशे वर्ष सेटिंग चालते त्याची सेटिंग किती आहे आणि जो दगड टाकतो तो पाच हजार वर्षासाठी आणि हे भगवान गडावर होत हा आपला स्वाभिमान म्हणून याला आणि किती काय झालं असं तुम्ही बघा संत संगेश सर्व मला काही त्रास होत नाही बरं मला येताना एकनाथरावनं विचारलं म्हणून मला अजिबात त्रास होत नाही भांडणं झाले की बरं वाटत <laughs> <laughs> एखाद्याची प्रकृती आहे मग अशी सांगितले ना मी तुम्हाला काय ठेसा आवडतो जेवाच्या कशी काय काही सांगता येत नाही तस पण आपल्या बाबाची प्रॉपर्टी एवढी जाऊन तीनशे एकर शिल्लक आहे पंढरपूरचा मठ शिल्लक आहे आळंदीची जागा आहे पैठणला आहे औरंगाबादला आहे आणि स्वतंत्र भगवान आणि आता कॉम्पाऊंडच्या बाहेर जमीन मागितलेली एक कोटी केंद्र शासनाला पैसे भरले आपली दहा एकर दिली आणि गडाच्या बाहेर आपण दहा एकर जागा मागतोय ते आता होईल एकाच महिन्यामध्ये थोडस खळीला येतात ये ते लोक मी तंबी दिलेली जमीन दिल्याशिवाय कुठल्याही नेत्यांनी गडावर यायचं नाही <laughs> आपल्या कंपाऊंडच्या बाहेर जमीन दिल्याशिवाय गडावर यायचं नाही आणि क्लिअर सांगितलेलं मग आता ती लोक कामाला लागले बारा वर्षापासून आपण ती मागणी करतो पण ते केंद्र सरकार आहेत रिझर्व्ह आहेत जे फॉरेस्ट मध्ये माणसं असेल त्यांना कल्पना असेल किती अडचणी असतात त्याच्यामध्ये आणि त्या ह्याच्यातून आपला गड मोठा होतो आणि ठीक आहे परंपरा परं, आहे बांधत राहतील परंतु आज महाराष्ट्राला भगवानगड शब्द माहीत नाही असा अकरा कोटी मध्ये माणूस आणि हे भगवान बाबांचं वैशिष्ट्य ज्ञानेश्वरीचा भवन प्रचार नवीन गड तयार करून तीन पिढ्यामध्ये तळागाळात आपला गड पोहोचला मला या कधी कधी फार चांगला वाटतं महाराज लोकवर्णन करतात ना बाबा फाईव्ह मग काय भिकारी पाहिजे अरे भगवानगडचा तर राजा असतो तो त्याच्याकडे जे ते कोणाकडेच दिसलं पाहिजे ज्ञानेश्वरी असेल नाही तर काही असेल समाज राजा राजाच दिसला पाहिजे तो बाबा कसे दिसायचे बाबाचं वैभव काय म्हणून शब्द दिलाय मी ऐश्वर संपन्न संत मागणारे नाहीत कॉमन नाहीत ऐश्वर्या संपन्न भगवान बाबा असायचे आणि त्या काळात त्यांना मुख्यमंत्री भेटायला यायचे काय बाबाचं वैभव होतो महाराज आणि त्या परंपरेमध्ये आपण शिष्य आहोत जी ज्ञानोराची गुरु परंपरा भगवान बाबापर्यंत आली आणि भगवान बाबांनी गावगावी तुमच्या बाप दादांना वडिलांना शिष्य बनवून सन्मार्गाला लावलं त्या कुळातले त्या पिढीतले आपण आहोत आपला स्वाभिमान एवढं मोठं वैभव मला सांगा एवढ्या ऋषी मुनीचे कथा ऐकल्यात तुम्ही रंभा असतील अप्सरा असतील याने किती ऋषी बर्बाद केले पण बाबांवर आक्षेपला आपलं अंग कापून टाकलं अठरा पुराणामध्ये हा इतिहास तुम्हाला ऐकायला मिळणार नाही फक्त भगवान बाबास करू शकतात आणि त्यांच्या शिष्य परंपरेमध्ये आपण पर कमीच नाहीत महाराज तुम्हाला वाटत असेल वरगडी वगैरे हे ज्ञानेश्वरीसाठी एवढे राजकारणी पाठीमागं आहेत हेलिकॉप्टर पाठवतो हो पुण्याला ज्ञानेश्वरी करा मुंबईला करा म्हणलं मला यायचंच नाही ज्ञानेश्वरी तुम्हाला दिली ना दिली टीव्हीला ऐका कशाला ऐका पण प्रत्यक्ष येणार नाही सगळे मागं लागली कारण की तर माणसं जमणार ना ज्ञानेश्वरीसाठी पण माणसं जमवणारा भगवानगड नाही प्रेमळ माणसांना एकत्रित करणारा भगवानगड आहे आणि ते आज आपल्या गावामध्ये थोडं येत आपण एकत्रित आलो आणि मी जर तुम्हाला आठ टाकले असते इतकेच लाख झाले पाहिजे तर गावात येतो तर तुम्ही मला बोलवलंच नसतं पण मला भगवान बाबावर विश्वास आहे त्यांच्या गडाचं बांधकाम आहे त्यांचे स्वप्न आपण पूर्ण करतोय आणि मी अनेक लोकांना सांगितलं इंजिनिअर डॉक्टर सगळ्या लोकांना सांगितलं आमचा गड हा गरिबांचा आहे नुसतोड आणि कधी असं ऐकलं का तुम्ही औरंगाबादला वर्गणी झाली म्हणून बीडला मुंबईला लोक नाहीत का तिथं पुण्याला ही लोक काढणी बलम लावलेत <laughs> बाबांनी असं केलं पाहिजे बाबाने तसं केलं पाहिजे मला म्हणे भिंत तिरकी म्हणजे सरळ <laughs> <laughs> शिकलेली लोक मी एकवीस वर्षाला गडावर माझे शिकलेने अजून एक पैसा दिलेला नाही हे मी जाहीर बोलते रेकॉर्डिंग चालू आहे भेटावं मला शिकलेल्या माणसाने सल्ला देतात आणि माझाही स्वभाव असा होऊन बसला तुम्ही जर दिलं नाही ना बोलतच नाही वरून मला फोन करतात गेटवरून बाबा दरवाजा उघडायला सांगा म्हटलं अजिबात नाही पाय पाय तुम्ही शिकला भगवान बाबाने शिक्षणाचा प्रचार केला मुलं शिकवली बाबाने त्यांचे तुम्ही मुलं आहात आणि तुमचं कर्तव्य आहे मी मग सांगितलं ना शेखबाईने वर्गणी दिली ज्ञानोबाच्या मंदिरासाठी त्यांच्यात बघा तुम्ही केवढ्या मसीदी असतात त्यांच्या संत संगी सर्व चार वस्तू सांभाळा तुम्ही सुद्धा जीवनात दुःख येणार मुलाला संस्कार चांगले असावे नवरा चांगला असावा बाप आणि भाऊ चांगले असावे ती खऱ्या अर्थानं महाराणी खायला काही असो अथवा नसो कामाला जाणारी मा बाई असू द्या पण चार चांगले असू द्या एकत्र जेवताना आनंद येतो तो, तो आनंद कुठंच नाही महाराज जातो मी गाडी गाडीवर नवरा गाडी चालवतो दोघ जण भाजी भाकरी खातात तो आनंद आहे शहरातलं काय सांगायचं तुम्हाला चमकीच वाटतात सगळे ते कुठं जातात ही कुठं जाते काय तपासते तुमचे भाव परिसरातले प्रकरण रोज टीव्ही हीच व्हावी माझी भगवंताला मागणी मागा हे चार गोष्टी जीवनात चांगल्या असाव्यात वडील आणि भाऊ चांगले असावे माहेर मध्ये आणि सासर मध्ये नवरा आणि मुलगा चांगला असावा जीवनात दुःख होत नाही आणि या सगळ्यांसाठी चांगला असण्यासाठी संतांचा आशीर्वाद पाहिजे ढो रखुमाई डो बाखमाय डो बाखुमाई ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली विठ्ठल जे जे विठ्ठल जे विठ्ठल जे जे विठ्ठल जे विठ्ठल आपले आप कडा आपल्या गावात जो झालेला आजचा आकडा आहे तो आपण जाहीर करू समोरून घ्या समोरून एकशे त्रेपन्न माणसाची वर्गणी सगळ्यांनी करा रेकॉर्डिंग करा तुमचं गाव व हे होईल भगवान बाबा की आज दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस बघा काय संयोग हो आहे चोवीस चोवीस माहेर बाहेगाव या गावातून भगवानगडाच्या जणोबरांच्या आणि अमृत महोत्सवासाठी तेहतीस लाख रुपये जमा झाले भगवान बाबा की जय विठल जे जे विठले बोलि लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे कराक्ष